लोकसभा निवडणुकीचा धुराळा खाली बसतो न बसतो तो सर्वांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. परंतु त्यापूर्वीच ग्रामपंचायत निवडणुका घेण्याचा विचार सुरू आहे. त्या दृष्टीनं रायगड जिल्हा प्रशासनानं पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. मुदत संपलेल्या आणि आगामी काळात मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या अंतिम मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. यात रायगड जिल्ह्यातील 240 ग्रामपंचायतींचा समावेश आहे. निवडणुका ऑगस्टमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी ग्रामपंचायत निवडणुका घेण्याचा निवडणूक आयोगाचा विचार सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात गणेशोत्सव सुरू होत आहे. त्यानंतर लगेचच विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील महिन्यात म्हणजे ऑगस्टमध्ये या निवडणुका आटोपण्याच्या दृष्टीने तयारी सुरू झाली आहे.